हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? SN गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि मी तळणार आहे मुरकुल. तर एवढेच मुरकुल आहेत, हे प्रांशूसाठी तळून घ्यावं म्हटलं, कारण हे रिकामं होतं आणि मला करायची होती खिचडी. तर त्यासाठी इकडे दूध वगैरे ठेवलं होतं गरम करण्यासाठी. पातेलं हे एकदमच जास्तच भरले थोडंसं, कारण 1 लिटर दूध न त्यामध्ये बसत नाही. तर इकडे ठेवलं होतं हे दूध गरम करण्यासाठी. गॅस चालू आहे की बंद आहे? तर दूध गरम करण्यासाठी ठेवलं. आणि हे आहे रात्रीचं, म्हणजे कालचं दूध. तर हे पण दूध तसंच आहे. त्यांना बोलले होते मी आणू नका, कारण मुली वगैरे पित नाही आहेत दूध, त्यामुळं मग तसं शिल्लक राहतं. आणि इकडे मला दाल खिचडी बनवायची होती, तर थोडीशी मुगाची डाळ टाकून दाल खिचडी बनवायची आहे. त्यात दुसरं काय वगैरे जास्त टाकायचं नाही आहे. तर मी पातेल्यातच करणार आहे, कुकरमध्ये नाही करणार, कारण थोडीशीच बनवायची आहे. तर इकडे पातेलं ठेवलेलं आहे. तर मी बनवून घेते आता खिचडी, कारण प्रांशूला भूक लागली असेल, प्रांशूसाठी बनवायची आहे. आणि आमचा स्वयंपाक भाजीपोळी वगैरे झालेली आहे, पण प्रांशूसाठी खिचडी बनवायची, त्यामुळं मग मी लवकर बनवून घेते आणि मुरकुल पण तळून घेते प्रांशूला. तर चला भेटते मी, दाखवते तुम्हाला खिचडी झाल्यानंतर. हे भाताला, सॉरी, दाल खिचडीला गरम पाणी करून घेतलेलं. इकडे मुरकून तळून घेतले मी. याच पातेल्यामध्ये थोडंसं तूप टाकून तुपात तळले, कारण प्रांशू खाणार होता. चहा केलेला होता अगोदरच, गरम करून घेतला. आणि हे दूध पण मंद आचेवर छान असं गरम करून झालं. आणि हे पण दूध गरम करून झालं. या दुधामध्ये मला यामध्ये टाकायचं होतं विरजण, म्हणजेच त्याचं दही बनवायला टाकायचं होतं. आणि इकडे खिचडी पण टाकली आहे. तर प्रांशूला ना असे मोठे मोठे बटाटे आवडतात, त्यामुळे मोठे मोठे कट करून टाकले मी. आणि आता फायनली खिचडी शिजल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. तर प्रांशूला खायचे आहेत मुरकुल, प्रांशू यायला हे घेते मी. घे प्लेटने तिकडं, दीदी पण खाईल तुझ्यासोबत.
कुठे चालली मग तू? दीदीकडं. ज्ञानू घे तिच्या हातातली प्लेट. ज्ञानू, तू पाडशील पिलू. दीदी घेते ना, दीदीच्या हातात दे ना. नको मम्मा. जा. बघितलं का प्रांशू कसा बोलतोय? एवढं बोलायला लागलाय प्रांशू. नको मम्मा, घेतो मी. सुरात बोलतो प्रत्येक गोष्ट. तर दाखवते मी खिचडी बनवल्यानंतर. काय झालं मग? काय झालं? हा? काय झालं सांग ना प्रांशू. हं? काय झालं मग? ओ ओ ओ ओ, कसं काय झालं पिलू? इकडे बघ ए प्रांशू, काय झालं मग? हा? काय झालं? मम्मीला पो दे, मम्मीला पो. प्रांशू, प्रांशू, पप्पाला तू कसं बोलतो? हॅलो हॅलो, पप्पाला कसं बोलतो दाखव बरं तू प्रांशू. तर इकडे बघा, छान अशी खिचडी शिजून रेडी आहे. थोडेसे भांडे होते ते पण घासून घेतले आणि किचन वाटा आवरून झालेलं आहे. तर आता मला करायची आहे प्रांशूसाठी थोडीशी खीर. प्रांशूला खिचडी केली आहे, पण ना थोडासा शाबू होता तर त्याला खीर आवडती. मग झोपेतून उठल्यानंतर खीर खाईल, त्यामुळे बनवून ठेवते आणि आता खिचडी खाऊन झोपी घालते त्याला. तर चला, भेटते थोड्या वेळाने. तर इकडे आहे सारा, प्रांशू आणि ज्ञानू TV बघत बसलेले आहेत. साराचे केस धुतले आज मी. पहिले ना मी उन्हाळ्यात म्हणजे हां तू तू तर पहिले मी म्हणजे आठवड्यातून एक वेळेसच धुत होते, पण आता उन्हाळ्याचे डोकं खूप घाण होतं लवकर, तर त्यामुळं मी 3 ते 4 दिवसातच केस धुते साराचे आणि ज्ञानूचे. तर आज केस धुतले साराचे, त्यामुळं मग थोडासा टाईमच झाला आज कामाला. आणि बेडरूममधलं वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, सर्व एकदम क्लीन झालेलं आहे. फरशा वगैरे पुसून साफसफाई पूर्ण झालेली आहे. काय काय?